आपण पाहताय महाधुरळा.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आता राज्यात महापालिका निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. येत्या 4 दिवसात महापालिका निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होणार असं एकूण सध्या वातावरण आहे. आपण महापालिका क्षेत्रात कुठेही फिरलात तर आपल्याला जे बोर्ड दिसत आहेत, इच्छुकांचे फलक दिसत आहेत, त्यावरून एक लक्षात येईल की कोणत्याही क्षणी महापालिका निवडणूक लागणार. कोल्हापूर महापालिकेतही आता मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू झालेल्या आहेत. कोणता पक्ष किती जागा लढवणार, महायुती होणार का, महाविकास आघाडीचं काय होणार, या संदर्भातल्या चर्चेनं आता प्रचंड वेग आला आहे. या सगळ्या चर्चेत एक अतिशय महत्त्वाची बातमी महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूज आपल्याला देतोय. अजूनही आपण जर महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा. आजची ब्रेकिंग न्यूज आहे जनसुराज्य शक्ती पक्षाची. 20 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या जनसुराज्य शक्ती पक्षानं कोल्हापूर महापालिकेत आपला एकदा झेंडा फडकवला होता, महापौरही या पक्षानं केला होता. त्यामुळं पुन्हा एकदा हा पक्ष कोल्हापूर महापालिकेत काय करणार याची उत्सुकता आपल्यासह सर्वांना नक्की आहे. विधानसभा निवडणुकीत तब्बल 2 आमदार या पक्षाचे निवडून आले आहेत भाजपसोबत, म्हणजे महायुतीमध्ये हा पक्ष आहे. साधारणतः 2005 साली मोठ्या ताकदीनं हा पक्ष कोल्हापूर महापालिकेत लढला, सोबत होती राष्ट्रवादी पक्ष. त्यामुळं पहिल्या 2-2.5 वर्षातच हा पक्ष ताराणे आघाडीची सत्ता उलटवून कोल्हापूर महापालिकेत सत्तेत आला. त्यानंतर मात्र पुढच्या वेळी महापालिका निवडणूकच न लढवण्याचा धक्कादायक निर्णय त्यांनी घेतला. म्हणजे 2015ला या पक्षानं निवडणूकच लढवली नाही. पण 2019 नंतर पुन्हा एकदा हा पक्ष आता मोठ्या ताकदीनं विविध निवडणुकीत उतरताना दिसतोय. म्हणजे विधानसभा निवडणुकीत त्यांनी पन्हाळा शाहूवाडी लढवली, करवीर लढवला, चंदगड, हातकणंगले असे 4 मतदारसंघात विधानसभा लढवली आणि 2 ठिकाणी त्यांचे आमदारही निवडून आले. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत हा पक्ष ताकदीनं उतरला. पेठवडगाव असू दे, मलकापूर असू दे, पन्हाळा असू दे, गडहिंग्लज असू दे, अशा अनेक ठिकाणी जनसुराज्य पक्षानं मोठ्या ताकदीनं निवडणूक लढवली. एक दोन नगराध्यक्ष सुद्धा होण्याची शक्यता आहे, कारण 4 नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार हे जनसुराज्यचे होते आणि यावेळी एक किंवा दोन नगराध्यक्ष याच पक्षाचा होण्याची शक्यता जास्त आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोल्हापूर महापालिकेत हा पक्ष काय करणार, कारण पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी आता कोल्हापूर महापालिकेत हळूहळू लक्ष घातलेलं आहे. यामुळं महायुतीत हा पक्ष असणार हे नक्की आहे, त्यामुळं भाजपसोबत हा पक्ष असणार आहे. कोल्हापूर महापालिकेतल्या साधारणतः 10 ते 12 जागा लढवण्यासंदर्भातला निर्णय हा पक्ष घेऊ शकतो, त्या दृष्टीनं हालचाली झालेल्या आहेत. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत यावेळी जनसुराज्य पक्ष पुन्हा एकदा कोल्हापूर महापालिका निवडणुकीत उतरणार हे नक्की आहे, कारण विधानसभेतलं यश, नगरपालिकेत केलेली हवा या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महापालिकेतच नव्हे तर सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेत देखील जनसुराज्य शक्ती आपला जी काय शक्ती आहे ती दाखवणार हे नक्की आहे. म्हणजे कोल्हापुरात 10 ते 12 लढवणार, सांगलीत मिरजेतही लढवणार आणि काही झालं तरी हा पक्ष या निवडणुकीत गेल्यावेळी या निवडणुकीपासून त्यांनी बाजूला राहण्याचा निर्णय घेतला होता 2015ला, पण यावेळी मात्र महापालिका निवडणुकीत उतरण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय या पक्षानं घेतलेला आहे. मुळात पक्षाचं जे काय अधिकृत नोंदणी असते, चिन्ह असतं, ते टिकवण्यासाठी काही मतं प्रत्येक निवडणुकीत मिळवणं आवश्यक असतं. त्याचाही एक भाग म्हणून हा पक्ष काही ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. आणि दुसरीकडं भाजपला काही प्रमाणात मदत व्हावी, म्हणजे सध्या महायुतीत इच्छुकांची संख्या प्रचंड आहे, त्यामुळं भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिघांनाही तिकीट देऊन चौथा नाराज होणार नक्की आहे, कारण एकेका मतदारसंघात किमान 10 ते 12 इच्छुक आहेत जे महायुतीचे आहेत, त्यामुळं नाराज इकडं तिकडं जाऊ नये म्हणून जनसुराज्यच्या खांद्यावर भाजप आपला बंदूक ठेवू शकते, म्हणजे त्याचाही वापर भाजपला वेगळ्या पद्धतीने होऊ शकतो. यासाठीही जनसुराज्य शक्ती पक्ष आपली शक्ती कोल्हापूर महापालिकेत दाखवणार हे नक्की आहे. त्यांच्या राजकारणाचा फायदा यापूर्वी भाजपला 2 वेळा 2019च्या निवडणुकीत, 2024च्या निवडणुकीत विधानसभेत झालेला आहे.
आता कोल्हापूर महापालिकेत त्याचा फायदा कुणाला किती होणार हे लक्षात येईल. सध्या तरी महाधुरळाची महाब्रेकिंग न्यूज आहे की जनसुराज्य शक्ती पक्ष कोल्हापूर महापालिका निवडणूक लढवणार. 10 ते 12 जागा कोणत्याही परिस्थितीत हा पक्ष लढवणार आणि हा पक्ष महायुतीत असणार हे नक्की आहे. आमदार विनय कोरे आणि प्रदेशाध्यक्ष समित कदम या दोघांनी या संदर्भात चाचपणी केलेली आहे. अधिकृत घोषणा पुढच्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. अधिवेशन संपताच या संदर्भातल्या हालचालींना वेग येईल. आचारसंहिता सुरू झाल्यानंतर या हालचालींना वेग येईल आणि तेव्हा कळेल जनसुराज्य शक्ती पक्ष कोल्हापुरात नेमकं किती जागा लढवणार. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ता सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.